amaravati जिल्ह्याच्या Tivsa तालुक्यातील तळेगाव ठाकूरमध्ये एकाच दिवशी गावामध्ये दोन साप निघाले. दरम्यान सर्पमित्रानं कोबरा आणि धामण प्रजातीच्या सापांना रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडलं. Tivsa तालुक्यातील तळेगाव ठाकूर या गावात एकाच दिवशी दोन ठिकाणी विविध जातींचे साप आढळले. तळेगाव ठाकूर येथील गावालगत असलेल्या गोठ्यात 7 फुटांची धामण नागरिकांना दिसली. यावेळी गोठ्यात बैल, गाय आणि शेळ्या बांधलेल्या होत्या. धनराज पारथी या शेतकऱ्याचा गोठा असल्यामुळे त्यांनी लागलीच गावातील सर्पमित्र तुषार कुथे यांना संपर्क केला. त्यांनी लगेच घटनास्थळ गाठून रेस्क्यू ऑपरेशन करून 7 फूट लांब धामणला रेस्क्यू केलं आणि सुरक्षित स्थळी सोडलं. दरम्यान हे रेस्क्यू सुरू असताना सोमेश्वर पिसाळ यांच्या घरी 2 फुटांचा साप निघाला. हा साप कोबरा होता. दरम्यान या सर्पमित्रांना लागलीच सोमेश्वर पिसाळ यांचं घर गाठलं आणि शिताफीनं कोबरा जातीच्या सापाला रेस्क्यू केलं. तर कुठेही साप निघाल्यास त्याला न मारता शांततेत सर्पमित्रांना संपर्क साधावं असं आवाहन सर्पमित्र तुषार कुथे यांनी केलंय.